नमस्कार मंडळी, आज आपण आहोत पंढरपूरमध्ये. पंढरपूरमध्ये नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे, तर लोकांच्या मनातील नगराध्यक्ष कोण आहे याबद्दलचा ग्राउंड रिपोर्ट पाहणार आहोत. त्यांची आपण विचारणा करूया. नमस्कार, काय सांगाल, कोण होईल नगराध्यक्ष पंढरपूरचा?
नमस्कार नमस्कार बोला. इथं भारतीय जनता पार्टीचे सर्व सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष विजयी होणार आहे.
बर,
त्यांची कामं आहेत. हा, हे विरोधक जे आहेत ते नुसते ह्यांचे मापं काढत बसणारे विरोधक आहेत. बारा वर्ष होते आमदार, त्यांनी काहीसुद्धा केलेलं नाही. हां, त्यामुळं कमळाशिवाय पर्याय नाही केंद्रात, राज्यात आणि पंढरपुरामध्ये सुद्धा. ठीक, पालकमंत्री आहेत माननीय प्रशांतराव परिचारक, आवताडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूरची व्यवस्थितरित्या चालू आहे, प्रगती चालू आहे.
मग विरोधक म्हणतात प्रगती खुंटली, प्रगती नाही.
अहो, त्यांना विषय नाही दुसरा, त्यांना विषय दुसरा काही नाही.
हम्म. ते म्हणतात की आमच्याकडे सत्ता द्या, आम्ही निश्चित पंढरपूरचा विकास करू.
हां, अहो, आज दिलती ना सत्ता, अडीच वर्ष सत्ता दिलती अगोदर, परत बारा वर्ष पंधरा वर्ष आमदारकी दिली.
हम्म.
त्यांनी एक शाळा देखील पंढरपुरात काढली नाही किंवा काय आहे तो कारखाना वाटोळ करून सोडला. अशी परिस्थिती आहे. काय म्हणते त्यांना मत द्यायचं आणि काय निवडून द्यायचं त्यांना?
पण तो सध्या मग सोशल मीडियामध्ये वगैरे त्यांचं जास्त वाहवा होते.
काय नाही, विषयच नाही तो त्यांना, दुसरा विषय नाही म्हणून ते असं अफवा उठवतात, बाकी काय नाही.
हम्म. तरी काय मुद्दे अजून, काय विकास कामे कोणती राहिलीत का किंवा?
विकास कामं हे चालूच राहतात, कमीच पडतात. किती विकास करू द्या, कमीच पडतो विकास. आणि विकास कामं चालूच आहेत. पर्यायानं केंद्रातनं राज्यातनं पैसा येतो, मार्गदर्शनाखाली व्यवस्थित काम चालू आहे इथं.
ठीक आहे,
आता कॉरिडॉरचा प्रश्न आहे इथं, तो देखील त्यांनी मार्गी लावून म्हणून सांगितलेला आहे व्यवस्थितरित्या.
ठीक आहे. म्हणजे तुमचं मत आहे की भाजपच आहे.
हां, हो, न भाजप भाजप भाजप.
ठीक आहे, धन्यवाद.
हां, धन्यवाद.
बोलणार आहेत कोण? नमस्कार. इथून काही भाविक आलेले आहेत पंढरपूरमध्ये, त्यांचंही आपण या ठिकाणी मुलाखत घेऊया.
नांदेडहून, नांदेडच्या देवाईची वाडी पेठवडज येथील आम्ही रहिवासी आहोत.
नांदेडहून. नमस्कार. बर
दर्शनासाठी मूर्ती घेण्यासाठी इथं आलो. कळस मूर्ती घेण्यासाठी दत्तमूर् दत्तमूर्ती स्थापना आहे चार तारखेला नांदेड.
बर. हम्म.
बी जे पी जिंकणार आमचं हे म्हणणं आहे बस. आणि जिंकावं, दत्तप्रभूचा आशीर्वाद बी जे पीला मिळावं बस, ही आमच्या अपेक्षा.
केवळ बीजेपी जिंकावं, पण पंढरपूरमध्ये विकास कसा आहे किंवा पंढरपूरमध्ये तुम्हाला काय अडचणी वगैरे,
अरे बाबा, पंढरपूरला आम्ही भाविक म्हणून आलो. या ठिकाणचं समधीकड स्वच्छ दिसालय, समधीकड पहिल्या परता विकास दिसालाय, चंद्रभागेमध्ये विकास, चौकड विकास आहे. असाच विकास वाढवावं. आता प- नेते मंडळींनी इलेक्शनच्या आधी एक बोलावं, इलेक्शननंतर एक बोलू नये. आणि विकास असाच वाढवीत राहावं. आमच्या विठुरायाच्या दरबारामध्ये आम्हाला याला असाच योग मिळावं आणि विठुरायाच्या चरणी प्रार्थना येच आहे. या पुढारी माणसाला अशी सद्बुद्धी देऊ की आमच्या पंढरपूरचा विकास चांगला हो, केलेला आहे आणि चांगला याच्यापरता आणि चांगला हो, आणि आम्हाला याच्यातच आनंद आहे. महिन्याला वारी आम्हाला घडो
अपक्ष आहे सर.
बस.
काय अडचण वगैरे पंढरपूरमध्ये तुम्हाला?
काय काय अडचण नाही. पहिला परता स्वच्छता आहे, याच्यापरता अनेक व्हावं, आपल्या महाराष्ट्राची स्वच्छता अनेक व्हावं, पंढरपूरची व्हावं, चौकट देवस्थानाला चांगलं. धन्यवाद.
धन्यवाद.
राम राम.
तर काही वारकरी संप्रदायातील लोक होते, ते इथं आले होते, ते समाधानी आहेत पंढरपूरच्या विकासाने. कोण बोलताय साहेब? नमस्कार, बोलताय? काय नाव आपलं?
अवधूत बडवे.
एक मिनिट. काय नाव सर?
मी अवधूत बडवे, पश्चिम द्वारचा रहिवासी मी पण.
बर, काय सांगाल, सध्या पंढरपूरमध्ये नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे, तर कोण नगराध्यक्ष होईल?
पंढरपूरचा नगर नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचाच होणार शंभर टक्के.
हम्म
कारण का आत्तापर्यंत झालेला अं, पंढरपूरचा अं, विकास बघता अं, पंढरपूरचे नेते आमदार प्रशांत मालक परिचारक यांच्या नेतृत्वाखाली पंढरपूरचा विकास बऱ्यापर्यंत झालेला आहे. परंतु एकच आमची खंत आहे की पंढरपुरात आत्ता सध्या चालू असलेला कॉरिडॉर, हा कॉरिडॉर या विषयात सध्या भारतीय जनता पार्टी अग्रेसर आहे.
हम्म
परंतु आमची त्यांना एकच विनंती आहे की आमचा घरदार आमची उद्ध्वस्त करू नका. आमच्यावर वारंवार आघात होत आहेत, तो आघात होऊ नये आणि कॉरिडॉर हा रद्द व्हावा, पर्यायी व्यवस्था बघावी शासनाने, एवढीच विनंती आहे.
तर बरेचसे लोक असे म्हणतात की कॉरिडॉरमुळे बरेचसे या भागातील लोक नाराज आहेत आणि ते भालकेंना निवडून देतील, याबद्दल काय सांगा?
असा का नाही, असा गैरसमज आहे हा, तसं काय होऊ शकत नसतं. कारण का मंदिर परिसर हा पूर्णपणे अं, प्रशांत मालक परिचारक यांचा बालेकिल्ला आहे, त्यामुळं त्यात तसं काय होणार नाही.
बरं, त्यांनी असा शब्द दिलाय का म्हणजे चर्चा करू वगैरे कॉरिडॉरबद्दल?
चांगली गोष्ट आहे ना, होऊ दे चर्चा.
हम्म ठीक आहे. म्हणजे तुमचं काय मत आहे, कोण येणार, कोणती पार्टी येणार?
भारतीय जनता पार्टी.
ठीक आहे. विकास वगैरे पंढरपूरमधला वगैरे कसा आहे, काय सांगाल याबद्दल?
झालेला आहे इतिहास. तर आत्तापर्यंत धूळ वगैरे हे हा जो मुद्दा आहे ना, हा मुद्दा याचं कारण काय, तर आता का कामं चालू आहेत रस्त्याचे, भरपूर कामं चालू आहेत, जिथं तिथे पाईपलाईनची कामं आहेत, त्यामुळं धूळ ही होणारच, त्याला वेळ लागेल थोडा सुधारणेला.
हम्म रस्त्याची कामं चालू आहेत, बरोबर बरोबर. विरोधकांनी मुद्दा हाच घेतला आहे की धूळ खूप जास्त आहे, तर तुमचं मत आहे की धूळ हे पाईपलाईनची कामं, रस्त्याची कामं,
पाईपलाईनचे कामं, रस्त्याचे कामं चालू असताना धूळ ही होणारच. आणि त्यातनं कसं आहे, थोडा चिखल झाला आणि ते वाळला की पुन्हा ते धुळीत रूपांतर होणारच त्याचं.
बरोबर,
त्यामुळे जोपर्यंत हे कामं पूर्ण होत तो होत नाहीत तोपर्यंत धूळ ही शहरात राहणारच आहे.
ठीक आहे, धन्यवाद. बोलताय सर आपण? या या. इथे काही शॉ शॉप ओनर आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूयात. नमस्कार, काय सांगाल, सध्या पंढरपूरमध्ये निवडणुकीचे वातावरण तापलेलं आहे, कोण होईल नगराध्यक्ष?
नाही, हे असं काही सांगता येत नाही आपल्याला सध्या कोण होईल ते.
बर
पण अं, भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व निश्चित दिसत आहे सध्याच्या वातावरणानुसार.
बर. तर सध्या जे म्हणजे तीर्थ विकास आघाडीचे लोक म्हणतात की पंढरपूरचा विकास झाला नाही, तुमचं काय मत आहे, विकास झाला की नाही?
नाही, याबद्दल सामान्य माणसानं फार काही न बोललेलं बरं.
हम्म
सत्ताधारी आणि विरोधी पक्षालाच फार काही कळतं विकास काय झाला नाही झालं हे.
हम्म
साधा मनुष्यांनाही काही सांगणं म्हणजे चुकीची गोष्ट होईल माऊली.
ठीक आहे, ठीक आहे.
तर आपलं मत आहे की बीजेपी सत्तेमध्ये येईल.
हां, सध्या वातावरण असं दिसत आहे मला की बी जे पी सत्तेमध्ये येईल.
ठीक आहे. भालकेबद्दल काय सांगाल? त्यांचाही जो, जोरात प- प्रचार सुरू आहे.
नाही, ॲक्च्युली आम्ही भालके परिवाराशी कधी संबंधित नाही, कधी आमची वैयक्तिक कधी आपलं बघणं बोलणं नाही, त्यामुळं मी खरंच काही सांगू शकत नाही त्यांच्याबद्दल.
बर, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. तर अशा काही लोकांच्या प्रतिक्रिया आहेत. तर आपण सध्या महाद्वारमध्ये आहोत आणि काही लोकांशी आपण चर्चा करणार आहोत. तर चला पाहूया.
बोलतो दादा,
या या.
या या या,
सध्या आपण अ, पश्चिम द्वारमध्ये आहोत. इथं काही नागरिक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया घेऊ. या,
तर ते चालू, मग मी बोला आपला मग घ्यायचं काय हातात.
तुम्ही बोल नसतो.
बर,
बोला फक्त.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. माझं नाव महेश हरिभाऊ उत्पात.
बरं, किती वर्षापासून दुकान आहे आपले?
आपलं जवळजवळ दहा प बारा वर्ष झाली.
बरं, सध्या आता पंढरपूरची निवडणूक लागलेली आहे, वातावरण एकदम असं निवडणुकीचं हे झालेलं आहे.
हो.
सध्या कोण होईल नगराध्यक्ष?
हां. नगराध्यक्ष मालकाचाच होणार, भारतीय जनता पार्टीचं कमळच येणार.
भारतीय जनता पार्टीचे होणार. बरं, पण विरोधी पक्ष असतील त्यांनी म्हणतात की विकास झालेला नाही, पंढरपूरमध्ये सुविधा भेटत नाहीत.
विकास झाला नाही हे ते त्यांचं म्हणणं झालं. काय नाही झालं, चालूच आहेत कामं. कामाला तर काय लगेच आज तुम्ही सांगितले की उद्याच्याला होणार नाही आहे, त्यामुळे त्याला वेळ लागणारच आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे की पंढरपूरमध्ये धूळ खूप आहे, रस्त्याची अडचण आहे, रस्ते खराब झालेले आहेत.
का कामं चालू आहेत, त्यामुळे तुम्हाला दुरळा ही ती दिसते, रस्ते खड्डे दिसते. कामं पूर्ण झाल्यावर बोलायची कामं आहेत ही.
बरं, तुमचा वार्ड नंबर काय होतो?
वार्ड नंबर आमचा सात आहे.
बरं, कोण आहे इथले नगरसेवक पदाचे उमेदवार?
तिथे बा भागवत बडवे म्हणून आहेत आणि माने, शरद माने त्यांच्या पत्नी.
तर त्यांची कामं कशी आहेत, काय मदत कशी करतात लोकांना?
ते पहिले नगरसेवक होऊन गेलेले आहेत, त्यांचे मातोश्री होत्या भागवत बडवेंच्या, आता मुलगा उभारला.
तर त्यांचं पहिल्यापासून चांगलं काम आहे.
पहिले बस समाजकार्य आहे, इथं व्यापाऱ्यांना सहकार्य आहे, सगळ्याला आहे, इथल्या लोकांकडे लक्ष आहे त्याचं, त्यामुळं विषय नाही.
बरं, तर व्यापारी वर्गांना काय त्रास वगैरे आहे का? काय अडचण काय आहे का?
व्यापारी वर्गांना काय त्रास आहे? काही त्रास नाही आहे, काही नाही, काही नाही.
अडचण काय नाही आहे. तुमचं मत आहे की भाजपचं जे उमेदवार निवडून येतील शिरसट.
होय, निवडून येणार शंभर शंभर टक्के.
धन्यवाद.
नमस्कार, कोण येईल पंढरपूरचा नगराध्यक्ष?
नमस्कार. आता हवा तर भालकेबाईंची आहे सगळीकडं. कानावर भालकेबाईंचं नाव येतं आहे. आणि
आपला प्रभाग क्रमांक कोणता?
आपला प्रभाग क्रमांक आठ.
बरं, कोण आहे तिथले उमेदवार आता?
आता उमेदवार अं, भैयासाहेब आहेत पवार, पुन्हा सुनील डोंबे आहेत, संतोष कवडे आहेत.
बरं,
आणि एक धनू मोरे आहेत. चार पाच उमेदवार आहेत.
बरं.
तुमचं काय मत आहे, कोण होत
मत विकास कामाला बघून, आतापर्यंतचा इतिहास बघून.
सध्या?
सत्तेमध्ये परिवर्तन झालं पाहिजे का?
परिवर्तन, वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ ह्याचा विचार करून मतदान होणार.
बरं, जर पंढरपूरचा विकास जर व्हायचा असेल तर तुमच्या मत आहे की भालके होतीलच, विकास करतील?
आता जनतेतून भालकेबाईंचा आवाज आहे म्हणून म्हणलं तुम्हाला. जिकडे तिकडे गेले ते भालकेबाईंसाठीच म्हणतात.
नाही, चर्चा तर भरपूर आहे, पण विकास हा महत्त्वाचा आहे ना.
हं.
विकास करणारा व्यक्ती आपण निवडून देणे आपली गरज.
विकास महत्त्वाचा. हो, बरोबर आहे. विकास करतील की न करायला काय, ज्यांना कायदा कळतो, जरी अपक्ष म्हणून आले.
आणि परि जे परिचारक गट त्यांनी मग विकास केला नाही का?
हां,
परिचारकांना एवढे दिवस विकास केला नाही का मग?
तुम्ही पंढरपुरात हिंडला नाहीत का?
हम्म फिरतोय आम्ही. हा हा
फिरतायत, तुम्हाला दिसलं असेल की विकास कुठे लपलाय, काय कुठे हिंडतोय फिरतोय काय.
नाही, बरोबर आहे.
हां,
जे अ, तीर्थक्षेत्र आघाडीचे लोक म्हणतात की धूळ आहे, रस्ते नाहीत.
आहे की धूळ आहे की.
पण आता धुळी जर पाहिलं तर आपण बरेचसे अ, कामं चालू आहेत, रस्त्याची कामं चालू आहेत, गटारीची वगैरे कामं चालू आहेत, त्याच्यामुळं कदाचित धूळ होत असेल असं बर बरेचसे लोक म्हणतात.
हं. अहो ते आत्ता झाले पाच वर्षात, आधीपासून धूळ आहे.
बर. हम्म हम्म हम्म
भालके साहेब पण होते दिवंगत आमदार साहेब, ते पण धुळीसाठी संघर्ष करत होते, बोलत होते. धूळ होतीच पंढरपुरात, आहे धूळ.
हम्म ठीक आहे. एकूणच आपलं मत आहे की सध्या भालकेंचं थोडंसं
हां, जनतेतून चर्चा ऐकायला येते आम्हाला.
जनतेतून जास्त चर्चा आहे.
हां, समस्त जनतेतून चर्चा ऐकायला येते. पत्रकार लोक वगैरे बोलतात ते कळतं आपल्याला. तुमच्यासारखे असे बाईट घ्यायला लागल्यावर जनतेतून आवाज येतो, ते यूट्यूबवर वगैरे दिसतंय.
ठीक आहे, ठीक आहे, ओके. चला, बोलताय सर आपण, तुम्ही बोला सर. अहो आपलं बर मत मांडा या. नमस्कार, काय नाव?
नमस्कार नमस्कार. मी हरी महादेव दहीहंडे.
बर, आपला किती किती प्रभाग क्रमांक किती येतोय?
आमचा प्रभाग क्रमांक पाच आहे.
पाच आहे. ठीक आहे.
पाच.
सध्या नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे, कोण नगराध्यक्ष होईल वाटतंय?
हां. आमच्या नगराध्यक्ष सगळं भाजपचा होण्याचा असं संभव आहे आमचा, भाजपचा.
भाजप.
हां हां.
ठीक आहे.
आणि भाजपचे जे नग आमच्या प्रभागातले सीट आहेत काय ते तुल्यबळ आहेत, दोन्ही बी तुल्यबळ आहेत.
हम्म कोण आहेत?
एक जोशी आहेत अपक्षमध्ये आणि मग हरिदास एक आहेत, दोन.
बर,
आणि आमच्या प्रभागातले महिला बिनविरोध निवडून आलेले आहेत परसंडे.
एक महिला.
हां, त्यामुळं आमच्या प्रभागात तुल्यबळ लढत आहे.
ओके,
नगर नगराध्यक्ष भाजपचं होण्याचा आमचं शक्यता जास्त आहे. हां.
ठीक आहे.
आणि प्रशांत मालकाचं जे नेतृत्व आहे पंढरपूरच्या पुढच्या पन्नास वर्षाच्या पुढच्या ह्याच्यात, त्यामुळं पंढरपूरचा विकास अजून जास्त होण्याचा आम्हाला जास्त खात्री आहे. हां हां.
धन्यवाद.
हां.
चार.
नमस्कार,
काय नाव आपलं?
मी नागेश डिंगरे, प्रभाग क्रमांक पाच,
प्रभाग काय सांगाल, सध्या नगराध्यक्ष पदाची निवडणूक लागलेले, कोण येईल निवडून?
कमळ. आजपर्यंत भारतीय जनता पार्टीने तुम्ही मागील जर पंधरा वर्षापूर्वीचा इतिहास पाहिला, काँग्रेस राष्ट्रवादी काळामध्ये लोकाला प्यायला पाणी नव्हतं, घरापर्यंत गावाकडे जायला रस्ता नव्हता. तर बा जसं नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यापासून राजीव गांधी योजना असो, इंदिरा गांधी योजना असो किंवा निराधार योजना असो किंवा सामान्य जनतेचा जगाचा पोशिंदा शेतकरी याच्या खात्यात पैसा जाणार असो, शासनाने तयार केलेला, हे सगळे पैसे डायरेक्ट त्यांच्या त्यांच्या खात्यात जातात. हे मोदीच्या काळातच शक्य झालं. नाहीतर आधीच्या काळामध्ये पैसे सहा महिने यायचे, पण वर्षानंतर त्या माणसाला दोन महिने पैसे मिळायचे. हे मधला पैसा शासन कोण आणि कधी वापरत होतं याचा आम्ही काय खुलासा करू शकत नाही. आता ह्या रस्ता असो, नळ असो, पाणी असो किंवा शेतकऱ्या दारामध्ये संडास असो, बांधापर्यंत सिमेंटचा रस्ता प्रशासन दिला. हा पैसा कुठून आला? तर काँग्रेस राष्ट्रवादीने दिला. सर्वसामान्य माणसाने टॅक्स भरले. टॅक्स भरण्याची संख्यासुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळात तीन ते चार टक्के होती, आज सत्तावीस अठ्ठावीस टक्के लोक टॅक्स भरतात. हे सगळी कमळाचे कमळामुळेच होतंय. तर कमळाचे चिन्ह हे सर्व आमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे.
तर आता तीर्थक्षेत्र बिघाडी अं, तीर्थक्षेत्र आघाडीचे नेते म्हणतात की पंढरपूरचा विकास झालेला नाही, धूळ आहे, खड्डे आहेत, रस्ते नाहीत, तर याबद्दल काय सांगाल?
काम चालू असताना प्रशासन गेले तीन वर्ष झाले, इथं प्रशासन नाही आहे, कोण नगरपालिकेवर त्याला मालक नाही आहे, तरीसुद्धा स्थायिक लेवल नगरपालिके नगरपालिके नगरसेवक, माजी नगराध्यक्ष आपला आपल्या लेवलवर वार्डात ज्या त्याप्रमाणे काम करून जेवढी सुविधा स्वच्छता करण्याचा प्रयत्न करतंय, ह्याच्या व्यतिरिक्त ह्याच्यापेक्षा जास्त स्वच्छता, धूळ, आता इलेक्शन आली की ह्या वातावरण चालत असतं, धूळ आली धूळ आली, छातीत चिखल झाला, ही जुनी परंपरा आहे. पण वस्तुस्थिती काम झालंय हे माणसाने मान्य करायला पाहिजे.
प्रशासक किती वर्ष झाले आहे सध्या नगरपालिकेवर?
तीन ते तीन चार चार वर्षाचे प्रशासक आहे,
त्यामुळे कदाचित दुर्लक्ष झालंय असं म्हणायचं.
दुर्लक्ष शंभर टक्के. जिथं प्रशास प्रशासक नाही म्हणजे जिथं सत्ता नाही तिथं दुर्लक्ष होणारच की. एकटा प्रशासन अधिकारी काय काय म्हणून निर्णय घेणार?
पण विरोधक सर्व जे काय खापर आहे ते परिचारकवरच फोडत आहेत.
पण ती विरोधक एकमेकावर खापर फोडणारच की हो, त्याशिवाय त्यांची डाळ कशी शिजणार एकमेकाची? विरोधकाने जर विरोधकाचं कौतुक केलं तर सत्तेत येणार कशी, अपेक्षा कशी त्यांची होणार? ते त्यांचं कर्तव्यच आहे.
सध्या रस्ते वगैरे ठीक आहेत का? पंढरपूरचा विकास कसा आहे?
पंढरपूरचा विकास त्या मानाने मागील दहा वर्षा पंधरा वर्षापूर्वी जर बघितला त्या मानाने सध्या खूप चांगला विकास आहे.
दोन टाइम पंढरपुरात चार वाऱ्या भरतात, त्या मानाने ह्या प्रभागाचा विकास भरपूर आहे. पूर्वी त्यांना द्या,
हम्म.
त्या मानाने ह्या प्रभागाचा विता विकास भरपूर आहे.
हो, ठीक
चार वाऱ्या भरतात, तिथली लोकसंख्या येते, नगरपालिकेवर किती दबाव आहे. पूर्वी लोक साधारण सफाई कामगार हे टोपलीनं कचरा भरायचे, डोक्यावर महिला घेऊन जायची. मग ह्या सुविधा ड्रेनेजच्या लाईनी म्हणा, ह्या म्हणा, ह्या कुठून सुविधा झाल्या? ह्या पंधरा वर्षात हे काय दहा दिवसात किंवा सहा महिन्यात होणाऱ्या गोष्टी आहेत का? असं माझं म्हणणं आहे.
ठीक आहे. एकूणच आपल्याला वाटतं की अं, नगरपालिकेत भाजपची सत्ता येईल.
येईल.
हो.